Kolhapur जिल्ह्यात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होतो, पण काही मंडळांकडून मिरवणुकीमध्ये परजिल्ह्यातील किंवा परराज्यातील नृत्य पथकं आणली जातात. त्यांच्याकडून अश्लील हावभाव करत नृत्य सादर होतात. अशा डान्स ग्रुपला सादरीकरणाला परवानगी देऊ नये, तसंच विनापरवाना कार्यक्रम आयोजित करणाऱ्या ग्रुपवर कारवाई करण्याची मागणी Kolhapur जिल्हा डान्स असोसिएशननं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन आज अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना देण्यात आलं.
Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आणि शहरातील काही ठराविक मंडळांकडून गणेशोत्सवाच्या काळात नृत्याच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. परराज्यातून आलेले कलाकार अगदी तोकड्या कपड्यात नृत्य करतात, त्यातून हुल्लडबाजी होते, शिवाय नृत्यकलेचा अवमान होतो. याविरोधात आज Kolhapur जिल्हा डान्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना निवेदन दिलं. देशात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होतीये, अशावेळी सण उत्सवाच्या कालावधीत अश्लीलतेला पाठबळ देऊन स्त्रीशक्तीचा अवमान केला जातो. त्यामुळं अश्लील नृत्य करणाऱ्या कलाकारांवर आणि अशी नृत्य आयोजित करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. परजिल्ह्यातील किंवा परराज्यातील डान्स ग्रुपना बोलावून स्थानिक कलाकारांवर अन्याय होतो. पोलीस प्रशासनानं या सर्व बाबींकडे लक्ष देऊन अश्लील नृत्य करणाऱ्या ग्रुपला सादरीकरणास परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अमित पाटील, तुकाराम लाखे, सुनील ताम्हणकर, नागेश सोमवंशी, रणजित दुधाणे, नरेंद्र ओतारी, सूरज पटेल यांच्यासह कलाकार उपस्थित होते.